खर तर, तर आम्ही ज्या काही प्रतिक्रिया होत्या त्या स्वाभाविक प्रतिक्रिया होत्या कारण एवढं त्या शब्दांमुळं ओबीसींची ही चळवळ आणि त्याच्यामध्ये पडणारी फूट ही प्रचंड मोठ्या प्रमाणात ती होती पण आम्ही जबाबदार आहोत आणि अख्ख्या ओबीसींच्या नजरा या भूमिकेकडे लागलेल्या असताना खरं तर ती घटना मी म्हणतोय खोटी आहे काही लोकं म्हणत आहेत खरी आहे ती खरी खोटी तो विषय पुढचा आहे पण या गोष्टीमुळं अशा गोष्टीमुळं ओबीसीची चळवळ डॅमेज होईल याचीही आम्हाला जाणीव आहे त्यामुळं आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीची लढाई पुढं कशी घेऊन जाता येईल ओबीसीचे प्रश्न कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही आमच्यात खरं तर तसं मतभेद वगैरे असू शकतात या तर ओबीसीमधल्या चारशे साडेचारशे जाती उपजातीसह सा आहेत एवढ्या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण करत हो करत असताना जबाबदारीनं पुढं गेलं पाहिजे ही आमची आजची भूमिका आहे त्याच अनुषंगाने आज बीडमध्ये बैठक देखील बोलवली बैठकीमध्ये आपल्या आंदोलनाची पुढची रूपरेषा काय असेल पंचायत राजमध्ये आपल्या आपलं नक्की काय होणार आहे कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गावोगावी झालेला आहे मग आता लढाई कुणबी सर्टिफिकेट बोगस कुणबी सर्टिफिकेट ओ ओबीसी ओबीसी विरुद्ध ओबीसी का कुणबी विरुद्ध कुणबी म्हणजे बोगस कुणबी विरुद्ध बोगस कुणबी म्हणजे कशा पद्धतीनं पंचायत राजमधलं प्रतिनिधित्व सीचं संपणार आहे या वास्तव परिस्थितीवरती आम्ही आजच्या बैठकीमध्ये चर्चा करणार आहोत आणि आंदोलनाची रूपरेषा ठरवणार आहोत नवनाथ अबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्यामधले असे कुठलेही मतभेद नव्हते नाहीत आणि असायचा प्रश्न नाही आणि जरी असलेच मतभेद तर सार्वजनिक ठिकाणी आम्ही बोलणं बोलण्या एवढे आम्ही बेजबाबदार पण नाही त्यामुळं आम्ही दोघं कोण आहोत आम्ही कुठल्या आमदाराची खासदाराची पोरं आहोत का आम्ही कुठल्या पक्षाचे प्रतिनिधी आहोत का आम्ही कुठल्या आजीमाजी आम्ही कुठल्या खूप मोठ्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करत आहोत का नाही आम्ही सर्वसामान्य कुटुंबामधली पोरं आहोत जी लोकं ज्या महाराष्ट्रातल्या जबाबदार नेत्यांनी लोकप्रतिनिधींनी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षनेत्यांनी पक्षाच्या प्रमुखांनी जी भूमिका घ्यायला हवी होती कारण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मंत्रीपदाचा मुख्यमंत्रीपदाचा आणि तुमच्या पक्षाचा बेस आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं जातो तुम्हाला आमच्या दारामध्ये मत मागायला यायचं आहे याची जाणीव असू द्या याचं भान असू द्या कोण जर मोर्चानं झुंडीनं तुमच्याकडे येत असेल आणि तुमची काहीतरी मागणी तुमच्याकडून मान्य करून घेत असाल आणि आमच्या नरडीचा घोट घेतला जाणार असेल तर सावध असा हे सांगायसाठी आज आमची काही ठराविक पदाधिकाऱ्यांची बैठक आहे आणि ओबीसी बांधवांच्या मनामध्ये कुठंही जी काय एक दोन दिवसामध्ये आणि ह्या गोष्टी चार पाच वेळा झालेल्या आहेत यांच्याकडे आमच्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत आजही नाही आहेत त्यांची उत्तरं माझं सकाळचं स्टेटमेंट आहे सकाळी सहा वाजता मी म्हटलो आहे की जरांगेंच्या गोरगरिबाची भाषा अपिलिंग भाषा आहे पण त्याला ओबीसी आहेत असं म्हणत असेल तर ते शंभर टक्के चूक आहे ओबीसीमधून आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरातल्या पोराला नोकरी मिळणार आहे प्रत्येकाच्या घरातला कलेक्टर होणार आहे असं जर काही जरांगे मराठा समाजाला सांगत असेल तर ते शंभर टक्के चूक आहे आणि जर मराठा समाज जरांगेच्या म्हणण्यानुसार जर ओबीसीमध्ये जर इन्क्ल्यूड झाला असेल तर गावगड्यातला छोटा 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 घटक तो त्यांच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे या प्रश्नाचं उत् या प्रश्नाचं उत्तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब माननीय अजितदादा पवार साहेब तुम्ही कारखानदारांचं वतनदारांचं कॉन्ट्रॅक्टरांचं राज्य चालवू नका पैसेवाल्यांचं राज्य चालवू नका दरोडेखोरांचं राज्य चालवू नका या महाराष्ट्राच्या समाजव्यवस्थेमध्ये राहणाऱ्या पन्नास ते साठ टक्के ओबीसी भटकेविमुक्त जाती जमातीच्या हिताचं संरक्षण करा तुम्ही जी शपथ घेऊन त्या पदावर पोहोचला आहे महाराष्ट्राच्या एकतेची अखंडतेची एखाद्या कम्युनिटीबद्दल ममत्व भाव बाळगणार नाही अपपरभाव बाळगणार नाही म्हणून तुम्ही संविधानाची शपथ घेतली त्या संविधानाची आठवण मी आज तुम्हाला करून देतोय कोण झुंडीनं आला म्हणून गावगाड्यातला मायक्रोतला मायक्रो घटक त्याचं जर आरक्षण इथलं संपलं जाणार असेल तर तुम्ही त्या शपतेचा भंग करताय तुम्ही बेजबाबदार वागताय आज एक समिती संघटित गठीत झाल्याचं आम्ही ऐकलं चा, चा, वर्ष वर्ष का हो तुम्ही आमच्या ओबीसीच्या भटक्यांच्या प्रश्नावरती वर्षवर्ष भटक्याला क कास्ट सर्टिफिकेट भेटत नाही ओबीसीमधल्या एखाद्या बांधवाला सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं व्हॅलिड करायचं म्हणलं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जातात त्याच्यावर तुमची आजपर्यंत एकही समिती गटत झाली नाही तुम्ही शिंदे समिती नेमता तिला मुदतवाढ देता बोगस सर्टिफिकेट वाढता शासनातर्फे टेबल लावले जातात हे न्यायाचं राज्य आहे सर्टिफिकेट मागणी केली जाते कागदपत्रांची पडताळणी केली जाते मग सर्टिफिकेट इश्यू होतं आणि इश्यू झालेलं सर्टिफिकेट व्हॅलिड का इनव्हॅलिड बघण्यासाठी एक स्वायत्त संस्था असते त्याच्यामध्ये कुठल्याही शासन प्रशासन लोकप्रतिनिधीचा इंटरफिअरन्स त्याच्यात चालत नाही त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्टिफिकेट वाटली आम्ही लाखो वाटली आम्ही शिंदे समिती काय चाललं आहे असं असू शकतं हे माझ्या ओबीसी बांधवांना आम्ही समजावून सांगणार आहोत